नियम व कायद्यानुसार खरेदी खत करून व निश्चित केलेली रक्कम अदा करून कोथरूड येथे फ्लॅटची खरेदी केल्यानंतर पूर्वीच्या फ्लॅट मालकांनी फ्लॅटवर असलेल्या फायनान्स कंपनीच्या बोज्यासंदर्भात अंधारात ठेवून माझी फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोथरूड पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. संबंधित आरोपींविरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कठोर कारवाई करावी, तसेच फायनान्स कंपनीकडे आरोपींची गहाण असलेली हॉस्पिटलची सुमारे 51 कोटी रुपये किमतीची इमारत जप्त करून त्यांनी आपले पैसे वसूल करावे आणि काही लाखात किंमत असलेल्या माझ्या फ्लॅटच्या या फायनान्सच्या दुष्टचक्रातून वगळावे, तसेच मला व माझ्या कुटुंबाला कोणत्याही स्थितीत बेघर करू नये, अशी मागणी पुण्यातील प्रतिष्ठित व्यापारी व ज्येष्ठ नागरिक हरिप्रकाश अगरवाल यांनी पत्रकार परिषदेत केली.
माझं नाव हरिप्रकाश अगरवाल, वय 72 रनिंग. मी सिनियर सिटीजन आहे. मी 2022 साली कोथरूड व्यंकटेश येथे दिनेश रामदास किरवे यांच्याकडून फ्लॅट विकत घेतला होता. विकत घेण्याच्या अगोदर मी सर्च रिपोर्ट घेतला आणि पेपर नोटीस दिली, ऑल वेर ओके. त्याच्यानंतर मी तो फ्लॅट विकत घेतला. विकत घेताना त्याचे डॉक्युमेंट्स बरोबर होते, पण त्याच्या अगोदर सुनंदा जगतापकडून जे रामदास किरवेने घेतलं होतं त्याचे ओरिजिनल खरेदी खत नव्हते. मी त्याला त्याबद्दल विचारले तर त्याने मला वाई पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्याची कॉपी दिली की माझे ओरिजिनल हरवलेले आहेत. 2018 साली त्याने तक्रार दिलेली होती. त्यावर विश्वास ठेवून आम्ही ते घेतले. त्याच्यानंतर 1.5 महिन्यांनी मला नोटीस आली की सदर फ्लॅटवर कर्ज आहे आणि त्याचा ताबा घ्यायला आम्ही येणार आहोत. नायब तहसीलदाराची नोटीस आली. त्याच्यानंतर मला तर धक्काच बसला. माझ्या आयुष्यभराची कमाई मी तिकडं देऊन ते फ्लॅट विकत घेतला राहण्यासाठी. 2 वर्षानंतर DRT कोर्टाने ते मला स्टे ऑर्डर दिलं, कारण ओरिजिनल जो बॉरोवर आहे तात्यासाहेब जगताप आणि सुनंदा जगताप यांचं शिरवळ येथे मोठं हॉस्पिटल आहे आणि त्याची आज मार्केट कॉस्ट 51 कोटी आहे. बँकेचं लोन 14-15 कोटीचं आहे आणि माझा फ्लॅट त्यांनी कोलॅटरल म्हणून दिला होता. तर बँक त्यांचं हॉस्पिटल न घेता माझ्या फ्लॅटच्या मागे लागलेलं आहे आणि DRT कोर्टाने पण ऑर्डर दिली आहे की माझा फ्लॅट सोडावा आणि जो हॉस्पिटल आहे तो घ्यावा. तर बँक तो हॉस्पिटल का घेत नाहीये हे बँकेलाच माहिती आहे. ओरिजिनल कर्नाटक बँक होती, त्यांनी तो लोन विकला फिनिक्स ARC Bombay यांना. जी मागणी ही आहे की बँकेनी माझं फ्लॅट मुक्त करावा आणि त्याचं हॉस्पिटल घ्यावं.